नमस्कार मित्र मैत्रिणींनो, झोपताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने पडतात ज्यांचा अर्थ वेगवेगळा असतो. काही स्वप्ने तुमच्या भविष्याबद्दल संकेत देतात तर काही काही वर्तमान घटनेशी संबंधित असू शकतात. वास्तविक स्वप्नांचे स्वतःचे एक वेगळेच जग असते आणि भविष्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची चिन्हे असतात. आज आपण काही स्वप्नांच्या अर्थाविषयी माहिती पाहणार आहोत. असेच एक स्वप्न म्हणजे स्वतः पूजा करताना पाहणे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात स्वतःला पूजा करताना पाहिले तर याचा अर्थ काय असू शकतो? जर तुम्ही स्वप्नात स्वतःला पूजा करताना पाहिले तर हे लक्षण असू शकते की तुम्ही पूर्णपणे भगवंताच्या भक्तीमध्ये लीन झाला आहात आणि तुम्हाला फक्त देवाची भक्ती दिसते. हे स्वप्न तुमच्या अतूट विश्वासाचे प्रतीक आहे. म्हणून अशा कोणत्याही स्वप्नाला शुभ चिन्ह माना, त्याबद्दल घाबरू नका. जर तुम्हाला असे स्वप्न पडले असेल तर नक्कीच एखाद्या दिव्य स्थानाला भेट द्या. जर तुम्ही स्वप्नात स्वतःची पूजा करताना पाहिले तर ते तुमच्यासाठी समृद्धीचे संकेत देते. असे कोणतेही स्वप्न सांगते की लवकरच तुमच्या आयुष्यात काही नवीन परिवर्तन घडणार आहेत ज्याचा तुमच्यावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. तुम्ही असे कोणतेही स्वप्न तुमच्या समृद्धीचे लक्षण मानले पाहिजे. जर तुमच्या आयुष्यात कोणतीही मोठी समस्या बऱ्याच काळापासून चालू आहे आणि त्याचे निराकरण उपलब्ध नाही तर समजून घ्या की आता अडचणी संपणार आहेत. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात एखाद्या मंदिरात पूजा करताना दिसले तर समजून घ्या की तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. असे कोणतेही स्वप्न हे देखील सूचित करते की कदाचित तुम्ही लवकरच त्या मंदिराला भेट द्याल. अशा स्वप्नाचा एक अर्थ असा असू शकतो की कदाचित तुम्हाला खूप दिवसांपासून त्या मंदिरात जायचे आहे आणि काही कारणास्तव जाणे शक्य नाही. जर तुम्हाला एखादे स्वप्न दिसले ज्यामध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंबासह पूजा करत आहात तर याचा अर्थ असा आहे की तुमचे कुटुंब तुम्हाला काही कठीण कामात साथ देणार आहे. अशा कोणत्याही स्वप्नाला कामातील यशाचे लक्षण समजा. असे स्वप्न तुमच्यासाठी सर्व बाजूंनी सकारात्मक संकेत आणते. जर तुम्ही स्वप्नात भगवान शंकराची पूजा करत असाल तर समजून घ्या की तुमची सर्व मोठी कामे भविष्यात पूर्ण होणार आहेत.
जर तुम्ही स्वप्नात शिवलिंगाला जल अर्पण करत असाल तर प्रत्यक्षात अशा स्वप्नानंतर तुम्ही शिव मंदिरात जाऊन जल अर्पण केले पाहिजे. अशा कोणत्याही स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमचे भविष्य चांगले होईल आणि तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. स्वप्नात शिवलिंगाची पूजा करताना पाहणे फायदेशीर मानले जाते. येणाऱ्या काळात तुमचे सर्व संभ्रम दूर होणार आहेत. कामात येणारे अडथळे दूर होणार आहेत. त्याचबरोबर कामातील यशाचा मार्गही खुला होणार आहे असा या स्वप्नाचा अर्थ होतो. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. जर तुम्ही कधी स्वप्नात देवी लक्ष्मीची पूजा करत असाल तर समजून घ्या की तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होणार आहे. असे कोणतेही स्वप्न संपत्ती दर्शवते. स्वप्नात भगवान राम पाहणे देखील खूप शुभ आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या जीवनात प्रगतीच्या संधी मिळतील, परंतु हे देखील एक लक्षण आहे की तुम्ही तुमचे कर्तव्य योग्यरित्या पार पाडले पाहिजे. जर तुम्हाला स्वप्नात भगवान श्रीकृष्ण दिसले तर असे म्हटले जाते की तुमच्या आयुष्यात प्रेम येणार आहे, मग ते मैत्रीचे असो, नातेसंबंधाचे असो किंवा इतर कोणतेही स्वरूप असो. असे म्हटले जाते की जर तुम्ही कोणाच्या प्रेमात असाल तर हे तुमच्यासाठी खूप शुभ स्वप्न आहे. जर तुम्हाला स्वप्नात भगवान विष्णू दिसले तर असे मानले जाते की तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुम्ही प्रगतीसाठी पुढे जात आहात. स्वप्नात देवी लक्ष्मी कमळावर बसलेली दिसली तर ते खूप शुभ स्वप्न मानले जाते. हे स्वप्न संपत्तीचे प्रतीक आहे. असे म्हटले जाते की लक्ष्मी मातेला स्वप्नात पाहण्याचा अर्थ असा आहे की आपले कुठेतरी थांबलेले पैसे लवकरच उपलब्ध होतील. हे नफा सादर करणारे स्वप्न मानले जाते. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला पूजा करताना पाहिले तर ते तुमच्यासाठी चांगले आहे. असे कोणतेही स्वप्न पाहिल्यानंतर मंदिरात दर्शनासाठी जावे आणि देवाला अन्न अर्पण करावे. हे स्वप्न सूचित करते की धार्मिक कार्यात तुमची रुची वाढणार आहे. समाजात तुम्हाला मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. जर तुम्हाला स्वप्नात पूजेचे ताट दिसले तर असे स्वप्न तुमच्या घरी नवीन पाहुणे येणार असल्याचे सूचित करते. भविष्यात तुम्ही नवीन जमीन, मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा सुधारू शकते.
हे स्वप्न देखील सूचित करते की कुटुंबातील सदस्याच्या लग्नाची पुष्टी होऊ शकते. स्वप्नात देवतेची पूजा करणे हे सूचित करते की देवाचे अपार आशीर्वाद तुमच्यावर होणार आहे. परंतु जर तुम्ही स्वप्नात मृत व्यक्तीची पूजा करत असाल तर याचा अर्थ तुम्हाला दान आणि विधी करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला स्वप्नात पूजेचा कलश दिसला तर याचा अर्थ तुमचे प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. तुमच्यासाठी अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. स्वप्न विज्ञान तज्ज्ञांच्या मते स्वप्नात तीर्थक्षेत्र पाहणे खूप शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. तसेच आपण स्वप्नात पाहत असलेल्या तीर्थक्षेत्रातील देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. एवढेच नाही तर असे स्वप्न दिसल्यास तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळू शकते. धन्यवाद.